पाहतोय, करंडा आहे, दिवे आहेत.
हेवी वेटमध्ये आणि चांगले नक्षीकाम आहे. सेट्स आहेत आता रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी निरंजन कडी आणि समई कडी आलेली आरतीसाठी गणपतीच्या आणि देवांचे वेगवेगळ्या साईज आल्या.
300 रुपयाला काय सुंदर आहे. नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज एक छोटंसं स्टॉल आहे, त्या स्टॉलवर मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. इथे खास इथे तांबे पितळेची सर्व भांडी आपल्याला मिळतील, जे पारंपरिक आहे. जसं आपण या स्टॉलवर पाहतोय, करंडा आहे, दिवे आहेत, परत आपल्याला पितळेमध्ये तांब्यांमध्ये बरीच अशी भांडी तुम्हाला पाहायला मिळते. तर ज्यांचा स्टॉल आहे त्यांच्याशी आपण बोलूया, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही ऑनलाईनही यांच्याकडनं परचेस करू शकतात. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुमच्या स्टॉलवर खूप छान असे पारंपरिक आपले सर्व दिवे आणि बरंच आता खास बालगोपालांचे हा पाळणे, तर एक एक करून थोडं आम्हाला इन्फॉर्मेशन द्या.
बालगोपालसाठी आलेत. नक्की नक्की. आता गणपतीचं फेस्टिवल आलेलं आहे, तर आपण गणपतीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आणलेले आहेत.
हा
तसंच वेगवेगळ्या प्रकारचे अखंड दिवे आहेत आपल्याकडे साईजमध्ये.
बघ. हा
तुम्हाला बघाल तर हा अखंड दिवा आहे, हा 36 तास जळतो आणि ह्याची वात आहे ती ह्याच्यावर आहे, चावीवर आहे.
हा
तुम्ही आपण वात कमी जास्त करू शकता. हा नवरात्रीमध्ये पण चालणार. तुम्हाला बाप्पा येतात, आता बाप्पांसाठी अखंड दिवा पण आहे हा, तर का ह्याच्यात चालणार.
5-10 दिवसासाठी एकदम चालून जाईल.
तसंच आपल्याकडे अखंड दिव्यामध्ये अजून एक आलेलं आहे, ब्रासमध्ये आलेलं आहे, एकदम हेवी वेटमध्ये आणि चांगले नक्षीकाम आहे.
हा
हा पण 24 तास जळतो. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत आपल्याकडे पंचारतीमध्ये.
करंडा पण छान आहे, पारंपरिक आपला.
करंडा पण छान, करंडा पण आहे आपल्याकडे.
त्याच्या पाकळ्या खोलतात ना, मोर फिरवला की त्याच्या पाकळ्या
हो, पाकळ्या खोलतात. हो, मोर फिरवायचा आणि त्याची पाकळी ओपन करायची. अशा पद्धतीने हा ओपन होतो.
मला हेही आवडलं, छान अशी पिंड आहे भोलेनाथांची आणि त्याच्यावरती हा छान गडू आहे आणि यातनं आपण पाणी टाकलं की श्रावणीमध्ये छान आहे, स्पेशल आहे.
आता श्रावण महिन्यासाठी स्पेशल आहे. तसंच आपल्याकडे पाळणे पण आहेत. आता गोपाळ आलेत तर त्यांच्यासाठी. प्लस आपल्याकडे कॉपरचे जग आहेत, कॉपरचे टेबल पॉट आहेत, गिफ्ट सेट्स आहेत. आता रक्षाबंधनसाठी पण एक बॉटल 2 ग्लासचा तुम्ही भावांना बहिणीला गिफ्ट देऊ शकता.
हा छान आहे ते पण.
समय आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारामध्ये. तसंच आपल्याकडे आता एक गणपतीसाठी निरंजन कडी आणि समई कडी आलेली आहे. त्याच्यातून तेल खाली पडत नाही, व्यवस्थित राहते समई.
आपण अशी लावून दाखवूया का?
समईला काही निरंजन कडी आहे जी अशी तुम्ही लावली त्याच्यामध्ये फुलवात लावू शकता, त्याच्यामुळे तेल फुलवात कुठे जात नाही. आणि समईसाठी ही समईला आता गणपतीला समई पूर्ण दिवस जळणार तर तेल खाली येतं, ते ही समई कडी जर तुम्ही लावली तर तेल खाली पडत नाही, एका जागीच वात राहते आपली प्रॉपर,
म्हणजे ते काळं वगैरे येतं तसं काजळी कमी.
काळी बिळी समई होत नाही. तशीच घुंगरू कडी आहे पूर्ण ब्रासमध्ये आपल्याकडे, आरतीसाठी, गणपतीच्या बाप्पासाठी हो, तसंच कास्याचे मसाजर आहेत आपल्याकडे पायासाठी.
हो, हे खूप फेमस झालंय. अच्छा, याची काय किंमत आहे?
हा, हे 950ला आहे. हे पायासाठी स्पेशली यूज होतं आणि त्याच्यासाठी पायासाठी आपण स्पेशली याला स्ट्रक्चर केलेलं आहे.
स्पेशल. हा,
तसंच कास्याचं फेस रोलर आहे, वाटी आहे कास्याची गुवाशा.
फेस रोलर पण आहे.
हो,
वाव, हे बघा, याची किंमत काय?
हा 950चा आहे फेस रोलर. टंग क्लीनर आहे कॉपरमध्ये आपल्याकडे
वाव, हे पण आहे. युनिक पाहायला मिळालं तुमच्या स्टॉलवर.
मिळतं. लक्ष्मीची पावलं आहेत जी उंबरठ्याला तुम्ही डबल टेप करून चिटकवू शकता, निघत नाहीत अजिबात.
हेवी पण तेवढीच आहे.
हेवी पण आहे ते, तुम्हाला जोडी भेटेल ते तुम्हाला.
हा, आणि हा गडू आणि पेला,
गडू पेला आहे, देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गडू आणि पेला आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची आपल्याकडे वस्तू आहेत.
ही शोपीस आहे ना,
हो, हे पेन होल्डरसाठी, पेन ठेवण्यासाठी आहे.
मस्त वाटतंय. काय किंमत आहे याची?
हा 1950चा आहे.
अच्छा, आता तुम्ही हे जे स्टॉलवर मला सर्व तुम्ही भांडी सांगितली खास पूजेसाठी, तर एकंदरीत काय किंमत सुरू होते?
एकंदरीत हे सगळे तुम्ही बघायला गेले तर आपल्याकडे वेट याचा खूप छान आहे. असं लो क्वालिटीचे नाही आहेत, पूर्ण वेट आहे त्याचे.
हा,
आपल्याकडे हे 500 पासून स्टार्ट आहेत सगळे दिवे.
500.
आणि परत आपल्याकडे आसन आहेत देवांचे वेगवेगळ्या साईजमध्ये. नंदगोपाल, कृष्ण, आपण गणपती बाप्पा याच्यावर बसवू शकतो वेगवेगळ्या आसनामध्ये. हे पण तुम्ही बघायला गेला तर हे जे वेट बघा, एकदम हेवी वेटमध्ये आहेत आणि डिझाईन खूप सुंदर आहे सर्व वेटचे.
हेवी वेट.
ह्याच्यामध्ये छोट्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला सर्व भेटणार.
मला ही पळी आवडली, काहीतरी वेगळीच पळी आहे, अष्टधातूची.
ही अष्टधातूची पळी आहे.
खूप म्हणजे वर्षाने मी अशी पळी पाहिली, युनिक आहे, छान वाटते.
हा, थोडी युनिक आहे ती पळी.
हे पण आहे आपल्याकडे कापूर दुपारती
हा धूप आरतीचं धूपदानी पण आहे.
खूपच छान आहे. तुमचा मला कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि कार्ड असेल तर शो करा.
हा, माझं जर तुम्हाला कोणाला ऑनलाईन जरी पाहिजे असेल तरी आम्ही ऑनलाईन डिलिव्हरी देतो. माझं मोबाईल नंबर आहे 8208951366. हे माझं कार्ड आहे,
आणि हा नंबर आहे ना तुमचा?
हा नंबर आहे.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला तर ऑनलाईन तुम्ही कुरिअर सेवा, कुरिअर चार्ज आहे तो एक्स्ट्रा आहे.
कोरियर सेवा पण देणार आम्ही. हां
ठीक आहे, चालेल. आता मला फक्त ते बालगोपालांची थोडी प्राइस सांगू शकता का तुम्ही?
हा, आपल्याकडे 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला. काय सुंदर आहे, दोन्ही बाजूला मोर आहे, मध्ये छान असा बालगोपालाला वस्त्र ठेवून ठेवला, खूप छान दिसेल.
हो, खूप छान आहे. आता आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला
आहे, हा पण छान आहे. वा, याची काय किंमत आहे?
300 रुपये.
300 रुपयामध्ये आपल्याला सुंदर असे बालगोपालांचे पाळणे मिळतात आहे.
याच्यामध्ये असा बालगोपाळमध्ये हे पण आहे.
हा, वा छान आहे खरंच. आणि ती काय दुपारती आहे का?
हो, हे धुपाचं
जय, वा छान आहे. याची काय किंमत आहे?
हे लाईटीवर जातं. हे 350ला आहे.
350ला. पण छान आहे ते, जास्त वेळ पण राहील.
हो, तुम्हाला जर धूप लावायचं तर नुसता धूप लावू शकता या नुसता बल्ब लावून बल्ब पण चालू शकता.
हे
हे लाईटीवर आहे, नुसता बल्ब डीप बल्ब म्हणून पण यूज करू शकता याला आपण.
लाईट. अच्छा, नक्कीच त्यांनी आपल्याला त्यांचा नंबर वगैरे सर्व सांगितलेलं आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खरंच खूप छान कलेक्शन आहे, आपल्याला पाहिजे ते या स्टॉलवर मिळालेलंच आहे पाहायला, पण तुम्ही परचेसही करू शकता. धन्यवाद.